गोमाड्याचा ताना. काहीतरी वहिनींची तब्येत अचानक बिघड. शॉपिंग केले. पारदर्शकता देऊ शकता. जो होतोय तो चांगले ठेवतो. Hey guys, welcome to my new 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 blog. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग हा पिटोरी स्पेशल ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा लास्टपर्यंत. तुरमाले गावाची परंपरा तुम्हाला दाखवतो कशी असते आणि टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल का आजचा ब्लॉग कशावरून आहे. आता सध्या चाललो मी पनवेलला थोडीफार शॉपिंगसाठी, मग भेटतो तुम्हाला. आणि मी सध्या आंघोळ वगैरे काय केली नाही, तसंच चाललोय. आल्यावर आंघोळ इंघोळ धुवून मस्तपैकी पिटोरी देवीला आणायला जाणार आहोत. काही थोडीफार शॉपिंग केले. तांबडी तांबडी चमकते उन्हात लगा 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 लगा.
नाईस.
त्याच्यावर जाम हसू होती हो, वडायला लेकला तर भेटलेलं तर. हे काहीच आता शॉपिंग करून निघालो आम्ही घरी. घरची वाट धरतो. मनीषला मधीनच पकडला त्याच्या कंपनीजवळ. बोलू चल पटकन पनवेलशी येऊ. आज आहे पिटोरी अमावस्या, आज जाणार वरती डोंगरावर. सगळं दाखवतो तुरमाले गावाची प्रथा कशी असते. आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. आलो घरी पनवेलशी. पिटोरीची जोरदार तयारी चालू आहे. आणि हा नेहमीप्रमाणे नामांना काहीतरी बोल.
पिटोरी आमावश्या आणायला जायचं आहे रानामध्ये.
हो, जायचंच आहे. काय तयारी चालली? ही भेंडी, भेंडी कापतान. यो काय आहे?
डेटी.
ही डेटी.
बिड्डा.
बिड्डा. संध्याकाळी जेवायला सगळे. यो काय?
केवला.
केवला. यो माटा काय हो?
माटाची भाजी.
माटाची भाजी.
ते काकऱ्या.
अजून बराच काही आहे. आता फ्रेश बिश होतो आणि तुम्हाला भेटतो. मला काही चाललो आता पिटोरी आणायला निघालो. चला येतो देव घेऊन. चला काही ओम नमः शिवाय. पाय बिय पडून फुल्ली रेडी. अरे अरे महादेव. दुसरा ह्या तेल घेतलाय. गोमाड्याचा ताना आमच्या.
अरे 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 महादेव.
अरे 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 महादेव. गोमाड्याचा ताना भेटलाय आमच्या शेतावर कम्प्लीट. हे आमचं शेत. आता घेतो आम्ही काय हे तिल.
तिल तिल.
तिल ते घंटीसारखं दिसतं पण. तिल घेतले, वाडाची पांदली घेतली. नामाने वाडाच्या पांदलीला किती पाला लागतात कंपल्सरी?
16.
16 लागतातच ना, नाही तर घेत नाही. 16 पाना लागतात. अरे अरे महादेव. डिफरंट व्हिडिओ शूट चालू आहे. ट्राय करतोय इकडनं तिकडनं घ्यायचं, थोडी धावपळ करतोय. अरे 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 महादेव.
ही घेतली पात्री. ए नामांना पात्री घे इथून.
कुठे पात्री?
हे बघ, हे बघ. त्यानंतर मेन पात्री घेऊ. मेन पात्री पण तुम्हाला दाखवतोय. मेन पात्री ती याची का पिवली, पिवला पिवला आणि लाल तो का असते?
फुली फुला नाही आपली मंगल हो मंगल.
पिवला लाल फुल. कलई, कलई भेटत नाही लॉक कुणालाच, म्हणजे ज्या मुश्किलमध्ये भेटते कलई ती पण दाखवतो. एवढं वरती गेल्यात, दरवाजात गेल्यात माणसा. आम्ही एवढ्या वरती जाणार नाही, खालती खालतीच बघणार आहोत, कारण का आमच्या नामानाला चढवत नाही म्हणून आम्ही इथं खालती खालतीच खालती खालतीच बघू सगळा. बाकी मी पण जायचो पोरा पोरांच्या वरती, पण यावर्षी आता पप्पाच्या पाठी चाललो, कारण का शिकायचे ना बोलू काय कसं घेतो पप्पा ते बघतोय. भेटली आम्हाला इथं आल्यावर.
मग कशी वाटव भेटली का नाही?
हां, आणि जे आता मला बायाचा फोन आलता का वहिनींना डॉक्टरकडे घेऊन जायचे, तर मी इथनं रजा घेतो, मी चाललो घरी बाप्पा, नंतर भेटू मालावर
हा, हे चिकना पाठीवर.
चिकनाच्या पाठीवर. काहीतरी वहिनींची तब्येत अचानक बिघडले तर डॉक्टरकडे घेऊन चाललोय. आता काय घरी जातो, काय सीन येतो बघतो, तर जास्त काय नसेल डॉक्टर घेऊन मी परत येईल इकडे. येतो काहीच वहिनींना डॉक्टरशी घेऊन. जो होतोय तो चांगल्या होतोय, काय टेन्शन घ्यायचं नाही. हॉस्पिटल हे गाईज, आलो आता घरी हॉस्पिटलमधून. आता परत जातो त्याच लोकेशनला. देव आले असतील तिथे, सगळं देव गोला झाले असतील. आता लेट होईल मी पण ठीक आहे, बघू आता तिथे काय चाललंय काय नाही ते तुम्हाला दाखवतो. आता निघतो. आता मनीष येतो बोलतो, 15 मिनिटांनी येतो बोलतो मनीष, मग जाऊ आम्ही. चाललो आता देव बघायला आमच्या मालावर. आला गाईज मनीष, 15 मिनिटांनी येणार होता ना, हा आला, टाइम आला मनीष एकदम. अंगाशी इथनंच गेलो, परत तिथे आलो. ते आलो लोकेशनला आम्ही आता. आणि बघू शकता हा तुरमाले गावाचा फास्टेस्ट बॉलर ऋषी घरत. दोन शब्द बोल काहीतरी.
Hi guys.
इथे लय पावलेला आम्ही बाबा खतरनाक.
अरे अरे महादेव, अरे अरे महादेव. जाम आहे. मिस्टर योगेश.
काही बघू शकता तुरमाले गावाची परंपरा कशी चाललंय. अरे महादेव, अरे अरे महादेव. चला आता आमच्या रस्त्यात लागलो आम्ही. काही दादा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी देव गेलेले आहेत. काही आलो देव घेऊन, गावातले देव गावात गेले, प्रत्येकाच्या घरी गेले देव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
भोलेनाथ की जय. ओम भोलेनाथ.
नवांना चल येतो पाया भरायला.
हा.
अरे अरे महादेव, अरे अरे महादेव, अरे अरे महादेव, अरे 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 महादेव, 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 अरे अरे महादेव. काही पोहोचलो घरी, देव आणलाय घरी. आता मस्तपैकी फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो, काय कसा असतो ते दाखवतो. हे गाईज, रेडी टू पिटोरी आमावशा. आता देवाच्या पाया बिया पडून घेतो आणि काय काय बनवले घरात ते तुम्हाला दाखवतो. ए भाई का बड्डे, भाईचा बड्डे. किचन मध्ये काय काय बनतंय? पापड, आमटी भात, बिड्याची भाजी, हे काय आलूवडी, याला काय बोलतात पातोऱ्या, हा मेन मेन असते आजच्या दिवसासाठी. पोळ्या, खीर. या दोन वहिनी, ही प्रेरणा वहिनी, सोनल वहिनी, सोनू वहिनी, न पेनू वहिनी. आता मी ब्लॉगमध्ये सर्वांची ओळख करून देतो एकेकाची, आणि सुरुवात कुठून करतो? इकडून. आणि हा आमचा हिरा दादा, मोठा दादा, आणि ह्यो माझा मोठा भाऊस. कसा आहेस?
बरं आहे.
बाकी मोठी वहिनी हाय. आणि हो मामा, मामा कसा आहेस? बरं आहे ना? चाली दे. हां, आणि ह्यो तर माहिती असेल, सांगायची गरज नाही. हां, आणि आऊ खूप लाजते निसती, कधी पण लाजत असते. आणि ही आमची मोठी आई. आई काय बोलते?
काय बोलतोस?
बाकी बरी आहेस ना?
हो, बरे आहे.
हां, आणि बारी आले इकडं, दोन वाहिन्या बसलेत बघा वरती. हो, पाया नका पडू माझ्या. ही एक पेनू वहिनी, पेनू आणि सोनू आणि मम्मी आणि पप्पा. पप्पा आई जरा टाटा. अरे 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 महादेव. अरे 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 महादेव. अरे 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 अरे. अरे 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 महादेव. अरे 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 महादेव. अरे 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 महादेव. ब्लॉगर आहे भेट दिली, तुझे धन्यवाद. आमचं कुठे पार्टनर भाई, तुझी आठवण रोज येते. थोड्या वेळात येईल Manish. Happy birthday, to you, birthday, birthday, happy birthday. पाना ही असतात दिंड्याची पाना सगळ्यांना. ही मैत्री बघ. हा तर नामांना पॅन कुठं ठेवली? सेम अक्षय कुमार वाटतं तू.
नाईस. नाईस.
जय ओम साईराम. पिठोरी माते की.
तर सहकुशील काय द्यायचं असेल पारितोषिक तर देऊ शकता तुम्ही सगळेजण. गाईज, कसं काय वाटलं तुम्हाला आमचं सॉन्ग? ना मी चांगला नव्हतं काही ते मला माहितीच आहे. आमच्या वहिनी लय भारी गातात. यो निघले छोटे भाऊ फुल सबस्क्राईब वाला. नवीन ब्लॉग कधी येतोय? सावकाश जावा. गाईज, झाला आता पिटोरीचा कार्यक्रम मस्तपैकी पार पडलेला आहे सुखरूप. गाईज, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Take care, bye bye, love you, bye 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 bye.
Pawde, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.